क्रांतिकारकांचे नाव आहे hari makaji naik आणि पाटलू येसू गाडगे. 1857 साली जो राष्ट्रीय उठाव झाला, त्याला आपण बंड म्हणतो, त्यात बरेच क्रांतिकारकांची नावं आली गेली, बऱ्याच जणांचं नाव मोठं केलं गेलं, पण एक दुर्लक्षित राहिलेलं नाव म्हणजे एक ramoshi समाजाचा निडर असा माणूस ज्यांनी उमाजी नायकांच्या बरोबर काम केलं असा hari makaji naik.
हो. हां. हो. बरं. हां. बर. अच्छा.
ते इंग्रजांनी त्यावेळेस त्यांना हेच ओळखलं की बाबा उमाजी नायकानंतर कोणतरी तयार होईल, म्हणून आमच्या hari makaji नाईकांना त्यावेळी फाशी देण्यात आली. पाटलू येसू गाडग्यांचं काय झालं, पाटलू येसू गाडगे बी hari makaji नाईकांच्या बरोबर स्वातंत्र्याचा काळ त्यावेळी उमाजी नायकांचं जे काय बिंब बिंबलेलं की आपल्याला ब्रिटिशांच्या विरोधात लढायचे, तर ते आमच्या पाटलू येसूंच्या बी कानावर बिंबलेलं.
हां.
गड आहे त्या ठिकाणी बहिर्जी नायकांची समाधी या ठिकाणी आहे. आणि satara जिल्ह्यामध्ये सुद्धा खूप मोठे ramoshi समाजाचा इतिहास आहे की जो इतिहास आपण कुकुडवाडच्या बाजाबाईजापासूनचा जर बघितला तर ते अगदी महिमानगडच्या आणि बिदालच्या खाशा बाळक्यापर्यंतचा सगळ्या ramoshi समाजाचा इतिहास हा satara जिल्ह्यामधल्या मानखटावमध्ये आहे. आणि त्यातली त्यात जे दुर्लक्षित आहेत, जे हुतात्मे आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नायकांच्या विचारांच्यावरती आणि त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून उमाजी नायकांच्या मृत्यूनंतर ज्यांनी स्वराज्य आणि उमाजी नायकांची चळवळ जिवंत ठेवण्याचं काम केलं ते हुतात्मा hari makaji naik यांचं सुद्धा या ठिकाणी दुर्लक्षित स्मारक या ठिकाणी कळंबी या ठिकाणी आहे.
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे एका दुर्लक्षित अशा ठिकाणी. हे आपलं आपण पाहिलेलं आहे, इतिहासात वाचलेलं आहे की भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यामध्ये अनेकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. 1947 साली आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळालं, परंतु त्याच्या अगोदर म्हणजे 1857चा राष्ट्रीय उठाव आपण सर्वांनी पुस्तकात वाचलेला आहे, त्याच्या बाहेर जाऊन आपण वाचलेला आहे. त्याच्या अनेक कहाणी असतील, मंगल पांडेंची कहाणी असेल, तात्या टोपेंची असेल, झाशीची राणी असेल. तर त्यावेळी 1857चा जो भला मोठा उठाव झाला होता त्यावेळी ब्रिटिशांना जवळजवळ हद्दपार केलं होतं अनेक क्रांतिकारकांनी, परंतु काही स्ट्रॅटेजीमध्ये फसगत झाली म्हणून तो उठाव फसला गेला. परंतु तो राष्ट्रीय उठाव जो आहे त्या राष्ट्रीय उठावाबद्दल आजही भारतीय लोकांच्या मनामनामध्ये आजही आदर आहे आणि त्या क्रांतिकारकांविषयी आजही भारतीय लोकांच्या मनामध्ये त्यांच्याविषयी त्यांनी जे स्वातंत्र्यासाठी आहुती दिली त्याची जाणीव आहे. परंतु अनेक अशी जी नावं आहेत, विस्मृतीत गेलेली नावं आहेत, त्या नावांविषयी आपल्याला फार काही माहिती नाही आणि असंच विस्मृतीत असलेलं नाव इतिहासात फार त्याची कुठं दखल घेतलेली नाहीत. अशी दोन क्रांतिकारकांची नावं आहेत, त्यांचं स्मारक satara जिल्ह्यातील औंध जे संस्थान आहे, औंध संस्थानाच्या बाजूला कळंबी नावाचं हे गाव आहे, खटाव तालुक्यामधलं हे गाव आहे, तिथं मी आलेलो आहे आणि या गावचे सरपंच माझ्यासोबत आहेत संदीप काळे. तर संदीपजी, लय भारीमध्ये तुमचं स्वागत.
नमस्कार.
तर सर, मला सांगा की हे जे स्मारक आहे ज्या ठिकाणी आपण उभे आहोत, तर पहिल्यांदा त्या क्रांतिकारकांची, दोघा क्रांतिकारकांची नावं सांगा.
नमस्कार, मी संदीप काळे, सरपंच कळंबी.
या स्मारकाचे म्हणजे जे पावनभूमी आता आपण उभा आहे त्या दोन क्रांतिकारकांचे नाव आहे hari makaji naik आणि पाटलू येसू गाडगे.
बर, तर ह्या दोघांचा पराक्रम काय आहे? म्हणजे आता हे तुम्हाला माहीत असेल, आम्हा कोणाला माहीत नाही. मला समजलं, मी पत्रकार असून मलाच जर माहीत नसेल तर सामान्य लोकांना कसा माहीत असणार आहे? तर मला कळाल्यानंतर मी या गावात आज आलो, तर हा इतिहास जरा आपल्या महाराष्ट्रातील लोकांना समजला पाहिजे, या दृष्टीने तुम्ही जरा हे त्यांचं महात्म्य सांगा.
आता इतिहासाचं म्हणाल तर 1857 साली जो राष्ट्रीय उठाव झाला, त्याला आपण राष्ट्रीय बंड म्हणतो, त्यात बरेच क्रांतिकारकांची नावं आली गेली, बरेच जणांचं नाव मोठं केलं गेलं, पण एक दुर्लक्षित राहिलेलं नाव म्हणजे एक ramoshi समाजाचा निडर असा माणूस ज्यांनी उमाजी नायकांच्या बरोबर काम केलं असा hari makaji naik.
हो. हो, बरं. बर.
जे आमच्या उमाजी नायकांचा इतिहास घेऊनच पुढे चालणारे आणि त्यांच्यासारखंच कार्य करणारा एक क्रांतिकारी, त्याचं की नाव आहे hari makaji naik, जे आमच्या गावचं भूषण आहे.
अच्छा, म्हणजे ते उमाजी नायकांच्या तालमीत तयार झाले होते. हां हां
पण आत्ता सध्या दुर्लक्षित झालं, काय वेगळा इतिहास राहिला नाही त्याला.
हां हां
पण आज तुम्ही तुमच्या माध्यमातून ते मांडताय, अतिशय योग्य काम आहे, त्याबद्दल तुमचे आभार.
हां. धन्यवाद सर. तर काय इतिहास त्यांच्या, काय पराक्रमाच्या काय कहाणी वगैरे माहिती त्यांचा?
पराक्रम म्हणजे
मुळात त्यांचा लिखित इतिहास कुठं आहे का उपलब्ध?
आता लिखित इतिहास मानला तर तुम्ही साधारण आपल्याला जेजुरी या ठिकाणी त्यांना फाशी देण्यात आली.
हां. बर, खंडोबाची जेजुरी.
ज्यावेळी खंडोबाची जेजुरी म्हणजे जिथं ramoshi समाज आमोशाला एकत्र येतो, आपल्या एक खंडोबा सोमवती अमावस्याला, त्याच वेळेस इंग्रजांनी एक दुसरा umaji naik तयार होऊ नये असं वाटत होतं, कारण त्यावेळी ramoshi समाजाला एकत्रित करण्याचं काम आमच्या hari makaji नाईकांनी खूप चांगल्या प्रकारे केलेलं.
हा, सोमवती अमावस्याला खंडोबाची यात्रा भरते. हा. बर.
त्यावेळी ब्रिटिशांनी औंध संस्थानच्या ठिकाणी राजे महाराजांनी ज्यांनी ते एक सोन्याचं हे बसवलेलं मुकुट आपल्या राजवाड्यावर, तो राजवाड्याचा मुकुट आमच्या hari makaji नाईकांनी तो हाताला सूप बांधून पक्षाप्रमाणे उडून जाऊन तो कापलेला.
बर. बर. बर.
तेव्हापासून आमच्या गावाला नाव पडलं की हरिरामोशाची कळंबी म्हणून.
बर.
म्हणजे तो गावचा आमचा इतिहास आहे खरं त्यावेळी.
अच्छा. बर.
पण हे क्रांतिकारी असे होते की हे काय चोर लुटरे दरोडेखोर असे नव्हते.
हां
हे जे तुम्ही जे काय माया गोळा कराल इंग्रजांच्या ब्रिटिशांचं जे कोण कोतवाली करत होते, जे कोण मकलाशा करत होते, त्यांचं लुटायचं आणि गोरगरिबांना आणून वाटायचं.
हां हां. म्हणजे एजंट असतील. हां
मग त्यांचे काय जमिनी असतील, पैसा अडका असेल किंवा काय असेल, पण त्यांना ते इंग्रजांनी त्यावेळेस त्यांना हेच ओळखलं की बाबा उमाजी नायकानंतर कोणतरी तयार होईल, म्हणून आमच्या hari makaji नाईकांना त्यावेळी फाशी देण्यात आली.
हां. बर. आणि हे जे हुतात्मा पाटलू येसू घाडगे यांचा काय
आता हुतात्मा पाटलू येसू गाडगे आणि hari makaji naik ही दोन्ही खरं गुल्या आणि ममद्या म्हणते ती त्यातला प्रकार, ही दोन्ही कायम बरोबर.
हां हां. बर. हां.
पाटलू येसू गाडग्यांचं काय झालं, पाटलू येसू गाडगे बी हरी मकाजी नायकांच्या बरोबर स्वातंत्र्याचा काळ त्यावेळी umaji naikांचं जे काय बिंब बिंबलेलं की आपल्याला ब्रिटिशांच्या विरोधात लढायचे, तर ते आमच्या पाटलू येसूंच्या बी कानावर बिंबलेलं.
हा. बर.
त्यांचा सुद्धा आता असाच इतिहास आहे की जिथं जिथं उठाव होईल किंवा जिथं जिथं गरज लागेल त्यावेळी ब्रिटिशांच्या विरोधात जिथं जिथं गरज लागेल त्यावेळी खंबीरपणानं नाव घेतलं जायचं.
हा.
एक वडगावचे आपले एक होतात माहीत गाडगे म्हणून, त्यांच्याबरोबर पाटलू येसू गाडगे, हा परशुराम गाडगे आणि पाटलू येसू गाडगे ह्यांना तिथं बोलवलं जायचं आणि त्या ठिकाणी जो काय कार्यभाग तिथला करायचा आहे, एखाद्या इंग्रजांच्या विरोधात उठाव असेल किंवा इंग्रजांचं कुठलं लुटायचं असेल तर सगळ्यात पहिलं प्लॅनिंग हे यांचं व्हायचं आणि मग तिथून पुढं ह्या सगळ्या गोष्टी घडल्या जायच्या.
बर. परशुराम गाडगे. हम्म. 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 बर. बर. आता हे जे साधारण अगदी 150 175 वर्षांचा हा सगळा इतिहास आहे, तर आताच्या सरकारला किंवा आताच्या प्रशासनाला ह्याची काही जाणीव आहे का?
इतिहास आहे. आत्ताच्या प्रशासनाला जाणीव म्हणण्यापेक्षा आम्ही ज्यावेळी आपले आदरणीय पृथ्वीराज बाबा चव्हाण मुख्यमंत्री होते त्यावेळी आम्ही हा इतिहास त्यांच्यासमोर मांडलेला.
हम्म.
त्यावेळी त्यांनी आपल्याला मुख्यमंत्री कोट्यातून 10 लाख रुपये स्मारकाची डागडुजी म्हणजे प्रत्येक ज्यांनी हुतात्म्याचा खटाव तालुक्यातला प्रत्येक इतिहास मागवून घेतला आणि त्यावेळी हा सगळा इतिहास मागवून घेतला.
हम्म. हा. अच्छा, त्याने या तालुक्यातला सगळा इतिहास मागून घेतला पृथ्वीराज चव्हाणांनी.
ज्या ज्या गावात हुतात्मा स्मारक आहेत त्या त्या गावच्या हुतात्मा स्मारकांचं जे काय जुनं रेकॉर्ड आहे ते सगळं मागवून त्यांनी स्वतः याचा पाठपुरावा करून त्यांच्या स्वतःच्या फंडातून त्यांनी 10-10 लाख रुपये प्रत्येक स्मारकाला डागडुजीसाठी दिले त्यावेळी मुख्यमंत्री असताना.
हम्म. हम्म. हम्म.
आता एवढाच इतिहास सरकार पुढं आहे, तिथून पुढच्या सरकारनं काय म्हणजे उपेक्षितच राहिले, तिथून पुढं सरकारनं काय लक्ष वगैरे दिलेलं नाही.
बर. हा. बर. बर. त्यांचा लिखित इतिहास आहे का कुठे काही, समजा पुढच्या पिढीला सांगायचं झालं पराक्रम?
पुढच्या पिढीला लिखित इतिहास आम्हीच खूप शोध घेऊन आम्हालाच इथपर्यंत पोचता आलं.
बर.
त्याच्यामुळे लिखित इतिहासात आता तुमच्याच माध्यमातून काय जर ह्याला कुठं वाचा फुटली तर अतिशय चांगलं काम होईल.
हो. बर.
गावचं आमच्या भूषण आहे, त्यामुळे तुम्हीच आता ह्यात काय तुमच्या चॅनलच्या मार्फत किंवा तुमच्या मार्फत काय ह्याच्यात वेगळं काय करता आलं तर अतिशय चांगलं होईल.
बर. हो. तर काळेसाहेब, तुम्ही जे आशा व्यक्त केलेली आहे, तर आपण तुम्ही आम्ही आपण सगळेजण मिळून हे हुतात्मा हरिबा नाईक असतील किंवा पाटलू येसू घाडगे असतील हुतात्मा, तर अशा लोकांचा इतिहास नक्कीच पुढे आणण्याचा प्रयत्न करू. माझी प्रेक्षकांना विनंती आहे किंवा इतिहास अभ्यासक असतील, इतिहास संशोधक असतील, इतिहास तज्ज्ञ असतील, यांनाही माझी विनंती आहे की हे जे असे दुर्लक्षित क्रांतिकारक असतील, इतिहासातले असे जे दुर्लक्षित रत्न असतील, तर यांना पुढे आणण्याचा आपण सगळेजण मिळून प्रयत्न करूया. तुम्ही आम्हाला माहिती दिली तर आम्ही लय भारीच्या माध्यमातून निश्चितच ते लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न करूया. त्याच्यात काही लिखित ग्रंथ तयार करता येण्यासारख्या काही गोष्टी असतील तर त्याही आपण तुम्ही आम्ही मिळून आपण एकत्र करू, एकत्रितपणे करूया. विशेषतः आता आम्ही ज्या ठिकाणी आहोत इथली जर कोणाला काही माहिती असेल या दोन क्रांतिकारकांपैकी तर तुम्ही निश्चितपणे आम्हाला सांगा. आम्ही त्याला आमच्या लय भारीच्या माध्यमातून प्रसिद्धी देऊन लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करूया. माझ्यासोबत एक सामाजिक कार्यकर्ते आहेत आणखीन राजेंद्र बोडरे माझे मित्रच आहेत. तर राजेंद्रजी बोडरे यांच्यासोबत सुद्धा आपण चर्चा करूया. राजेंद्रजी, मला सांगा, तुम्ही स्वतः ramoshi समाजाच्या चळवळीत आहात, ramoshi समाजाची प्रगती व्हावी यासाठी प्रयत्न करतच आहात, परंतु ramoshi समाजातील जे अशी रत्न आहेत, मग अगदी बहिर्जी नाईक असतील, umaji naik असतील किंवा आता हुतात्मा हरिबा नाईक हे असतील, म्हणजे त्यांची माहिती तुम्हीच मला दिली म्हणून मला समजलं. तर काय सांगाल तुम्ही, हे जे बहिर्जी नाईक उमाजी नाईकांपासूनचा जो गौरवशाली इतिहास आहे, म्हणजे शिवाजी महाराजांचं मराठा साम्राज्य असेल किंवा भारतीय स्वातंत्र्याचा लढा असेल, याच्यामध्ये तुमच्या ramoshi समाजाच्या, तुमच्या म्हणजे तुमचा एकट्याचा नाही, आम्ही तुमच्यासोबत आहोत, तर हे जे ramoshi समाजाचा जो गौरवशाली इतिहास आहे तर त्या इतिहासाविषयी तुम्ही काय सांगाल?
तसं खरं खूप मोठा ramoshi समाजाचा इतिहास आहे. म्हणजे अगदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून जर बघितलं तर आपण आमच्या बहिर्जी नाईकांचा खूप मोठा इतिहास आहे. बहिर्जी नाईकांनी स्वराज्यामध्ये तिसरा डोळा म्हणून काम केलं.
हो.
म्हणजे जे गुप्तहेर खातं होतं छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये, जे प्रमुख गुप्तहेर होतं त्याचे प्रमुख आमचे बहिर्जी नाईक होते. आणि ज्यावेळेला कुठलीही यंत्रणा नव्हती, कुठलीही टेक्नॉलॉजी नव्हती, त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांच्यापर्यंत अचूक मेसेज, अचूक संदेश, अचूक माहिती ही दिली जायची. त्यावेळेला कुठलीही मोबाईल टेक्नॉलॉजी नव्हती, कुठलीही इलेक्ट्रिक टेक्नॉलॉजी नव्हती, तरीसुद्धा अचूक अशी माहिती दिली जायची. आणि त्या माहितीला जर का चुकीची माहिती दिली गेली त्याला कडालोट केला जायचा. अशा वेळेला सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्यापर्यंत अतिशय अचूक पद्धतीनं स्वराज्यामध्ये ज्या काही घडामोडी चालू आहेत, ज्या ज्या काही गोष्टी घडत आहेत त्याची अचूक अशी माहिती या ठिकाणी बहिर्जी नाईकांच्या माध्यमातून त्यावेळेला मिळत होती. आणि खूप मोठं ज्याच्यावरती आज जागतिक लेवलवरती काम सुरू आहे असं बहिर्जी नाईकांचं काम या ठिकाणी आपण स्वराज्यामध्ये पाहिलेलं आहे. त्याच्याबरोबर इंग्रजांच्या विरुद्धचा पहिला सशस्त्र उठाव ज्यांनी केला ते आमचे आद्यक्रांतीवीर राजे umaji naik. आपल्या सगळ्यांना माहीत आहे खूप मोठं काम की ज्यावेळेला इंग्रजांच्या विरुद्ध एकही शब्द माणूस बोलत नव्हता त्यावेळेला बंड करण्याचं काम आद्यक्रांतीवीर राजे umaji नाईकांनी केलं. आणि umaji नाईकांच्या नंतर सुद्धा खऱ्या अर्थानं या satara जिल्ह्यामध्ये जर महाराष्ट्रातल्या ramoshi समाजाचा विचार केला तर सगळ्यात जास्त ramoshi समाज हा satara जिल्ह्यामध्ये आहे आणि त्यातली त्यात विशेषतः मान आणि खटावमध्ये मोठ्या प्रमाणात आहे. आणि या मान खटावमध्ये हा बहिर्जी नाईकाची समाधी या ठिकाणी खानापूर शेजारी जे बांदूरगड आहे, हा बांदूरगड आहे, त्या ठिकाणी बहिर्जी नाईकांची समाधी या ठिकाणी आहे.
बहिर्जी नाईक सुद्धा इथले मान खटाव विटामधले. म्हणजे खटावच्या शेजारी जे खानापूर.
आणि satara जिल्ह्यामध्ये सुद्धा खूप मोठे ramoshi समाजाचा इतिहास आहे की जो इतिहास आपण कुकुडवाडच्या बाजाबाईजापासूनचा जर बघितला तर ते अगदी महिमानगडच्या आणि बिदालच्या खाशा बाळक्यापर्यंतचा सगळ्या ramoshi समाजाचा इतिहास हा satara जिल्ह्यामधल्या मान खटावमध्ये आहे. आणि त्यातली त्यात जे दुर्लक्षित आहेत, जे हुतात्मे आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईकांच्या विचारांच्यावरती आणि त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून उमाजी नाईकांच्या मृत्यूनंतर ज्यांनी स्वराज्य आणि उमाजी नाईकांची चळवळ जिवंत ठेवण्याचं काम केलं ते हुतात्मा hari makaji naik यांचंसुद्धा या ठिकाणी दुर्लक्षित स्मारक या ठिकाणी आहे. आणि मी ramoshi ब्रिगेड या संघटनेच्या वतीनं अनेक दिवसापासून आम्ही ज्यावेळी संघटना स्थापन केली यापासून जिल्ह्यामध्ये जे काय ramoshi समाजाचे महापुरुष निर्माण झालेत, महाराष्ट्रामध्ये ramoshi समाजाचे महापुरुष निर्माण झालेत, यांना न्याय देण्यासाठी ramoshi समाजातील महापुरुषांना प्रसिद्धी मिळण्यासाठी साहेब तुमच्या लय भारीसारख्या चॅनलच्या माध्यमांना आम्ही हे सगळं तिथपर्यंत पोहोचवतोय, तुम्हाला ते माहिती नेऊन देतोय की जेणेकरून ramoshi समाजाचा जो खराखुरा इतिहास आहे तो समाजापर्यंत गेला पाहिजे, समाजातल्या लोकांच्यापर्यंत तो इतिहास समजला पाहिजे. कारण ramoshi समाजाचा जो इतिहास आहे हा फार
बोडरे साहेब, थोडंसं डिस्टर्ब करतो. हे जे हुतात्मा हरिबा नाईक आहेत ते त्यांनी कोणासोबत काम केलं होतं? म्हणजे वासुदेव बळवंत फडके यांच्यासोबत काम का?
म्हणजे तसा इतिहास तर खूप वेगळा आहे. उमाजी नाईकांना ज्यावेळेला फाशी दिलं 3 फेब्रुवारी 1832ला, उमाजी नाईकांच्या मृत्यूनंतर उमाजी नाईकांची जी चळवळ होती बंडाची ती चालूच होती. त्यानंतर उमाजी नाईकांच्या मृत्यूनंतर सुद्धा उमाजी नाईकांची दोन्ही मुलं उमाजी नाईकांच्या त्या चळवळीमध्ये काम करत होती, फक्त नाव बदलून काम करत होती. आणि त्यावेळेला उमाजी नाईकांच्या मृत्यूनंतर 14 वर्षांनी जन्माला आलेला वसुदेव बळवंत फडके या भारताचा पहिला आद्यक्रांतीवीर होतो, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि आज ज्यांच्याबद्दल आपण माहिती घेतोय ते hari makaji naik सुद्धा सांगितलं जातं की वासुदेव बळवंत फडकेच्या बंडामध्ये काम करत होते. म्हणजे जी चळवळ आणि जी मुवमेंट सुरू केली होती उमाजी नाईकांनी सुरू केली होती, तीच मुवमेंट अखेरपर्यंत वासुदेव बळवंत फडकेंच्या माध्यमातून लोकांनी सांगितलं जातं.
हा, umaji naik.
पण खऱ्या अर्थानं ही आमच्या हुतात्मा hari makaji नाईकांनी चालवलेली चळवळ होती आणि ही चळवळ इथून पुढच्या काळामध्ये तशीच पुढे निघून आली. कुकडवाडच्या बाजाबाईजापासून ते महिमानगडच्या आणि बिदालच्या खाशा बाळक्यापर्यंत ही मान तालुक्यामध्ये पोचलेली आणि खटावमध्ये पोचलेली चळवळ आहे. मित्रांनो, ह्या सगळ्या ramoshi समाजाचा इतिहास आपण साहेब तुमच्या माध्यमातून आम्हाला खात्री आहे की लय भारी हा चॅनल महाराष्ट्रामध्ये अतिशय गाजतोय आणि चांगल्या पद्धतीने काम करतोय. तर इथून पुढच्या ramoshi समाजाच्या महापुरुषांना आपल्या माध्यमातून न्याय मिळेल अशी मी छोटीशी आपल्याला विनंती करतो.
धन्यवाद बोडरे साहेब, तुम्ही फार अनमोल माहिती दिली. तुमच्यामुळेच मी इथं आलो आणि संदीप काळे यांच्यासारख्या लोकांनी ती माहिती दिली. आपण यांचा इतिहास आणखीन आपण सगळेजण मिळून शोधूया.
आपण इतरही जे रत्न आहे, जसं तुम्ही कुडवाडचे बाजा बैजा बोललात, त्याच्यानंतर वर्धनगड आणि महिमानगडचे जे किल्लेदार ramoshi समाज होते तिथंही आपण जाऊया. त्याच्यानंतर महिमानगडला तर मी कालच गेलो होतो, त्या संदर्भातला व्हिडिओही टाकलेला आहे मी. त्याच्यानंतर आपण बहिर्जी नाईक यांच्या गावीसुद्धा जाऊया, खानापूरला वगैरे, जेजुरीला जाऊया, तिथलं त्या भागात भिवडी नावाचं तुम्ही बोललात की गाव आहे उमाजी नाईकांचं, तिथंही जाऊया. तर अशा पद्धतीचं ramoshi समाज असेल, इतर 18 पगड जाती समाज असेल आणि अगदी उच्चवर्णीय असतील, ज्यांनी देशासाठी कार्य केलेलं आहे, त्या सगळ्यात चांगल्या लोकांना पुढं आणण्याचा प्रयत्न आपण पुढच्या कालावधीमध्ये करूया. धन्यवाद. तुमचा आभार आणि संदीप काळेसाहेब, तुमचंही आभार. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.